मला गणपती बघायचा, गणपती बघायचा. गणपतीच्या मूर्ती आपल्याला सगळीकडेच बघायला मिळतात, पण मी विचार केला की आमच्या इथं अ, अपना बाजार अपना बाजार तुमच्या सगळ्यांच्याच जवळ असेल, तर अ, त्या ठिकाणी त्यांच्याकडं पण गणपतीच्या मूर्ती मिळतात बघायला आणि खूप शांतपणे व्यवस्थित आपण अ, वेळ काढून गणपती बघू शकतो. त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडलं. आता मी कुठली गणपतीची मूर्ती सिलेक्ट केली ती मी तुम्हाला नंतर पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते. काही काही खूप इंटरेस्टिंग आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन्सच्या अशा छान अ, गणपती ते बघायला मिळाले. किती छान केलं ना वर्क, मस्त केलं वर्क. बऱ्याचशा मंडळांमध्ये काय करतात माहिती आहे की अ, मोठ्या मूर्ती असतात पण त्याचं विसर्जन करत नाही, त्याच्याऐवजी ते लोक छोट्या छोट्या मूर्तींचं विसर्जन करतात, कारण मग इतक्या मोठ्या मूर्ती अ, एकतर व्यवस्थित त्या विसर्जन केल्या जात नाहीत आणि प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अ, त्याच्यामुळे ना अशा छोट्या छोट्या अशा छान, म्हणजे खूप छोट्या पण नसतात या मूर्ती. साधारण एक तुम्ही बघितलं तर एक अशा एवढ्या उंचीच्या अशा सगळ्या गणपतीच्या मूर्ती आहेत इकडे. कशी अशी ती अ, म्हणजे रस्त्यावरती पण सगळीकडं ते आगमनाची आतुरता वगैरे असं सगळं लिहिलेलं दिसतंय आणि खूप छान छान गणपती. बाय the way, एक महत्त्वाची गोष्ट मी सांगायला विसरले की यावर्षी अ, पहिल्यांदाच आम्ही मुंबईमध्ये गणपती बसवतो आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये गणपतीची तयारी करणं, अ, गौरी आणि सगळ्याच गोष्टी आमच्यासाठी खूप नवीन होत्या आणि पहिल्यांदाच आम्ही आता ह्या बघतोय की अ, इथं कशा पद्धतीने गणपतीची सगळी तयारी होते. तर खूप छान सगळीकडे तयारी असं आमच्या लक्षात आलं. किती सुंदर केलं ना वर्क. तर अशा पद्धतीने मूर्ती झालेली आहे बुक आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. आम्ही म्हणजे आदरार्थी मी, कारण मी एकटीच आले होते. सगळीकडे जय्यत तयारी सुरू झालेली आहे आणि कधी एकदा आता गणपती बाप्पा येत आहेत याचीच फक्त मी वाट बघते. तुम्ही पण वाट बघताय ना?